विरोधक काही इथं स्ट्रॉंग दिसत नाही, त्यांच्याकडे कोणते आरोप झालेले नाही अजून या ठिकाणी. कोणी असं ते आरोप असं दडपशाही केली असं कोणताही विरोधक बोललेलं नाही या ठिकाणी. त्यामुळे आज तरी या ठिकाणी महायुतीने त्यांच्या याच्या बळावर हे निवडून आणले असं दिसते, चित्र दिसत आहे.
निवडून आलेले आहेत ती सरळ सरळ जनमताची गडचेपी आहे असा सर्वसामान्यांचा सूर आहे जळगाव शहरातला.
या निवडणुकीत पहिल्यांदाच असं झालं की इथं वन साईड सत्ता झुकते बुवा असं एकंदरीत दिसतंय. 12 जागा एकाच महायुतीच्या एका साईडने गेलेल्या आहेत.
जळगाव महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. मतदानापूर्वीच महापालिकेतील 12 नगरसेवक जे आहेत ते 12 उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आले आहेत. निवडून आलेले सर्व 12 उमेदवार हे महायुतीचे आहेत. सुरुवातीच्या टप्प्यात महायुतीने आघाडी घेतल्याचं आपल्याला दिसत आहे. जळगावच्या राजकारणात नेमकं काय चाललंय, महापालिका निवडणुकीमध्ये काय रंग उधळले जात आहेत, काय महापालिका निवडणुकीचं चित्र आहे ते आपण सहकारी पत्रकार जे आहेत NavaRashtra दैनिक नवराष्ट्राचे पत्रकार आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. मी आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार कैलास शिंदे आहेत, त्यांच्याकडे सुरुवातीला जातो. आपण काय सांगणार, 12 महायुतीचे उमेदवार जे आहेत ते बिनविरोध झाले.
12 महायुती विरोध आहेत, त्यांच्या कर्तव्यावर विरोध झालेले आहेत आणि त्यांचे जे कामं होते मागचे काही त्यात नौके पण आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने झालेले आहे. महायुतीचं एक वारं या ठिकाणी आहे, त्यांचं काम आहे महायुतीचं, त्यामुळे या ठिकाणी एक साधारणतः महायुतीचं हे झालेलं आहे.
जर आपण विरोधकांकडून आरोप देखील करण्यात आले, आरोप प्रत्यारोप देखील सुरू झाले.
विरोधक काही इथं स्ट्रॉंग दिसत नाही, त्यांच्याकडे कोणते आरोप झालेले नाही अजून या ठिकाणी. कोणी असं ते आरोप असं दडपशाही केली असं कोणताही विरोधक बोललेलं नाही या ठिकाणी. त्यामुळे आज तरी या ठिकाणी महायुतीने त्यांच्या याच्या बळावर हे निवडून आणले असं दिसते, चित्र दिसत आहे.
आपल्यासोबत श्याम सोनवणे, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. काय सांगाल, जर आपण बघितलं तर महायुतीचे 12 उमेदवार बिनविरोध झाले आहेत. जे आघाडी जी आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादी आणि ठाकरे सेना ही मागे पडल्याचं दिसतंय.
मुळात जे बिनविरोध जे काही म्हणजे निवडून आलेले आहेत ती सरळ सरळ जनमताची गडचेपी आहे असा सर्वसामान्यांचा सूर आहे जळगाव शहरातला. जर तुम्ही कानोसा घेतला तर सरळ सरळ ही जनमताची गडचेपी आहे आणि हा जो काही प्रकार झालेला आहे हा भविष्यात होऊ नये किंवा झालेला जो प्रकार आहे याच्यात निवडणूक आयोगाने हस्तक्षेप करावा अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
जर आपण पाहिलं तर गेल्या वेळी भाजपने 57 जागा जिंकल्या होत्या, मात्र जागा वाटपामध्ये भाजप बॅकफुटवर आलेली दिसली. केवळ 46 जागा भाजप लढते आहे.
बरोबर.
ते आता त्यांच्यात जो तह झाला त्या तहामध्ये ते हरलेले दिसत आहेत. वास्तविक नैसर्गिक हक्कानुसार त्यांनी अधिक जागांवर दावा असायला पाहिजे होता, पण साधारण त्यांचे नेते सुरुवातीला म्हणत होते की 55 प्लस, मग हा त्यांनी दिलेला नारा गेला कुठं, नेमक्या काय घडामोडी झाल्या, त्यांना अशी मानहानीकारक तह का करावा लागला, हा सुद्धा संशोधनाचा आणि संशयाचा विषय आहे.
जर आपण बघितलं तर बिनविरोध झालेल्या जागांमध्ये शिंदे सेनेच्या 6 जागा आहेत. शिंदे सेनेचा स्ट्राईक रेट 23 पैकी 6 जागा बिनविरोध झाल्या. आपण काय वाटतं, शिंदे सेनेचा जो स्ट्राईक रेट आहे तो जोरदार दिसतोय आपल्याला?
शिंदे सेना सत्तेत असल्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट जोरात आहेत आणि या ठिकाणी चांगलं काम शिंदे सेनेचे जे आहेत नगरसेवक ते निवडून आलेले, त्यांचं जे एक बॅकग्राऊंड आहे त्यामुळे ते नगरसेवक निवडून आले असं चित्र दिसतंय.
जर आपण हा बघितला स्ट्राईक रेट बघितला तर शिंदे सेना जर स्वतंत्र लढली असती तर काय चित्र राहील असतं?
म्हणजे शिंदे सेना लढली असती तर शिंदे सेनाची एक चांगलं चित्र या ठिकाणी राहिलं असतं, कारण शिंदे सेनेचे 5 जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे चांगलं चित्र राहिलं असतं यांचं.
आपल्यासोबत सहकारी रामदास माळे देखील आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. महाविकास आघाडी या ठिकाणी झालेली नाही, केवळ शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना लढते. आपल्याला काय वाटतं, किती ताकद ते या निवडणुकीत दाखवू शकतात?
महाविकास आघाडी आणि महायुती या ठिकाणी आपल्या जळगाव महापालिकेत झालेली आहे. यांच्यात 12 जागा बिनविरोध झालेल्या आहेत, 6 शिवसेनेच्या आणि 6 भाजपच्या. पण आपण एकंदरीत बघतोय की या निवडणुकीत पहिल्यांदाच असं झालं की इथं वन साइड सत्ता झुकते बुवा असं एकंदरीत दिसतंय. 12 जागा एकाच महायुतीच्या एका साईडने गेलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ विरोधक इथं जो ताकदीने उभा राहायला पाहिजे होता तो उभा राहिलेला नाहीये, त्याचा फायदा महायुतीला झालेला आहे.
एक मोठी घडामोड आप्पा या ठिकाणी घडलेली की जे ठाकरे सेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत कुलभूषण पाटील, त्यांच्या मातोश्रींनीच थेट माघार घेतली. काय घडतं, काय पडतंय मागे?
नाही, ते त्यांचं आता त्यांनी का माघार घेतली त्यांनी सांगितलेलं नाही काही तसं कारण, त्यामुळे त्यांनी काय दिलं सांगता येत नाही तसं.
एक विश्लेषक म्हणून तुम्ही कसं बघता याच्याकडे? मोठी घटना
नाही, घटना मोठी काय आहे ते एक साधारणतः त्यांनी माघार घेतलं तर ते स्पष्ट केलंय फक्त, पण त्याच्यामुळे काही सांगितलं नाही त्यांनी कारण.
नाही, पण एक घटनाचा अर्थ असतात, अन्वयार्थ तुम्ही काय लावाल त्याचा, की एक स्वतः जिल्हा प्रमुखांच्या मातोश्री त्या ठिकाणी माघार घेतात आणि ती जागा बिनविरोध भाजपच्या पारड्यात जाते.
नाही, त्यांनी कारण सांगितलेलं नाही, पण माघार त्यांनी वैयक्तिक कारण सांगितलेलं आहे आमचं किंवा मी वैयक्तिक माघार, त्यामुळे काही सांगता येत नाही सर.
निश्चितपणे जर आपण कधी बघितलं तर सुरुवातीलाच महायुतीने मोठी आघाडी जळगाव महापालिका निवडणुकीत घेतली आहे. या एकूण आता 63 जागांसाठी जे आहे ते मतदान होणार आहे आणि महायुतीला किती जागा मिळतात, महाविकास आघाडी जी आहे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना ती कितपत तग धरू शकतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.